नमस्कार मित्रांनो, आपण जे रोज पाणी पितो ते पाणी शुद्ध आहे का? शुद्ध असेल, शुद्ध पाणी आपण वापरत असेल तर त्याच्यात खरंच मिनरल्स अर्थात खनिजांची मात्रा योग्य प्रमाणात आहे का? त्या पाण्याचा पी एच लेवल काय आहे? आपलं पाणी हे आपलं अल्कलाईन वॉटर आहे का? या संपूर्ण गोष्टींची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. याचं कारण आपण जे रोज आपलं कुटुंब पाणी पितं या पाण्यामधून अनेक आजार आपल्याला होऊ शकतात आणि कोणताही आजार बरं करण्याचं सामर्थ्य पाण्यामध्येच असतं. फक्त ते पाणी मिनरलयुक्त शुद्ध पाणी आणि त्याचसोबत त्याचा पी एच लेवल काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. चांगल्या दर्जाचं पाणी आपण पिणं गरजेचं आहे. आम्ही आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबासमवेत पाणी परीक्षण करण्यासाठी येतोय. कोणतीही फी न घेता एक फ्री डेमॉन्स्ट्रेशन, सोशल अवेअरनेस म्हणून तुमच्या घरामध्ये पाणी परीक्षणासाठी आम्ही येतोय. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरातील पाणी एकदा आपण चेक करावं, त्याच्यामध्ये मिनरल्स आहेत का, त्याचे पी एच लेवल काय आहे एकदा चेक करावं, हे जर पाणी परीक्षण करून घेण्यासाठी या पाणी परीक्षणाच्यासाठी तुम्ही कोणत्याही किवाच्या डिस्ट्रीब्युटरशी संपर्क साधू शकता, आमच्याशी संपर्क साधू शकता आणि समजून घेऊ शकता की खरंच आपण पिणारं पाणी हे आजारी पाडणारं आहे की आजार बरं करणारं आहे. धन्यवाद.